सगळे आम्ही काही कोणी तिथे गेलेलो नव्हतो, पण माझ्या मते कोण कुणा कुठला राजकीय पक्ष ह्याच्यात होता. असा प्रकार झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं, आणखीन काहीतरी टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर बरं झालं असतं. हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्याबद्दल त्या लोकांच्या त्या अस्वस्थतेचा आहे आणि इथं कुणीही राजकारण आणलं नाही. आम्हाला लोकांच्या मनात सुद्धा नव्हतं की अशा प्रकारचे काही गोष्टी त्या संबंधी राजकीय हेतूनं काही करावं. हा केवळ बालिकेच्या बद्दलच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्र भावना व्यक्त यापेक्षा दुसरं काही नाही आणि त्याच्याकडे त्या अँगलनी बघू नये अशी माझी आग्रहाची विनंती. तर प्रश्न असा आहे की जे बदलापूरला घडलं, बदलापूरला जे काही घडलं ते अत्यंत निषेधार्ह आणि दुसऱ्या बाजूला चिंताजनक अशा प्रकारचं चित्र आहे. दोन अजान बालिकांच्यावर या प्रकारचा अत्याचार एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये होतो, ही गोष्ट प्रचंड धक्का देणारी आहे आणि साहजिकच त्याची प्रतिक्रिया ही बदलापूरच नव्हे तर अनेक ठिकाणी उमटायला लागलेली होती. बदलापूरला जो काही प्रकार झाला त्याच्या संबंधी सक्त कारवाई करण्याची आवश्यकता आहे आणि ती मागणी सगळ्यांनीच केली. राज्य सरकारने अशा प्रश्नाला, अशा प्रसंगांना आवर घालण्याच्यासाठी अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे आणि गृह खात्याची यंत्रणा अतिशय सतर्क राहून एक तर याला आवर घातला पाहिजे आणि जिथं घडत असेल तिथं अतिशय कठोर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. काल जे काही बोलण्यात आलं ते बदलापूरपुरतं सीमित नव्हतं. दुर्दैवानं त्याच्यानंतर 3-4 दिवसामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी अन्य ठिकाणीसुद्धा होतात असं दिसतंय. कुठे बालकांच्या बालिकांच्यावर अत्याचार असेल, काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल. हे चित्र आपल्या राज्यामध्ये दुर्दैवानं दिवसेंदिवस वाढतं आहे असं पाहायला मिळते. आणि याच्याबद्दलचे लोकांच्यात असलेला उद्वेग, राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी उगीच संघर्षाची भूमिका घेण्याच्याऐवजी एक दिवसाचा बंद करून आणि तो बंद अत्यंत शांततेनं पार पाडून त्याच्यातून जनभावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतूनं हा कार्यक्रम उद्याचा बंदचा आयोजित केलेला आहे. माझ्या पक्षाचे सगळे सहकारी तर सहभागी होतीलच, पण या प्रश्नाच्या संबंधी आस्था असलेल्या महाराष्ट्रातला प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावं. तो बंद अत्यंत शांततेनं व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही प्रकार लाजीरवाणे होत आहेत त्याच्या संबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हाव्यात हा त्याचा हेतू आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आपल्या मुलीबाळींच्या भवितव्याच्यासाठी एक जनमत तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि त्यातनं आपल्या वेदना व्यक्त करतील. भूमिका घेतली पाहिजे. त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली, त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या, शांततेने केल्या. असं असताना त्यांच्या खटले भरणं, अटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही. राज्य सरकारने, गृह खात्याने याच्याकडं अधिक संवेदनशील व्हावं याची आज आवश्यकता आहे. एका वृत्तपत्राने ते आकडेवारी प्रसिद्ध केली आत्ताही, ते प्रश्न काय ते थांबत नाही, हे वाढतं असं चित्र दिसतं आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल, कुटुंबातल्या घटकांनासुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा आहे तिलाही जागृत करावं लागेल. मी कुणाला दोष या ठिकाणी देत नाही, पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून करण्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी. याच्यामध्ये एक लोकांच्या जाण तयार करावं याशिवाय दुसरा याचा हेतू दुसरा कुठला नाही.